आज आपण ठेलेवाल्यापेक्षा पण भारी कमीत कमी भांडी वापरून चार ते पाच लोकांसाठी पण झटपट होणारी चविष्ट चमचमीत अशी ही पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत. बॅचलर असतील किंवा नवशिके असतील, अगदी डोळे झाकूनही पावभाजी करू शकता. आणि एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने ही पावभाजी बनवलीत तर गॅरंटी आहे पुन्हा पुन्हा हीच पद्धत वापराल, इतकी चविष्ट होते. तर सगळ्यात आधी पावभाजी बनवण्यासाठी ज्या बेसिक भाज्या लागतात त्या इथे मी घेतलेल्या आहेत. एक मोठा बाऊल म्हणजे एक मोठी वाटी फ्लॉवर घेतलेला आहे, त्यानंतर अर्धी वाटी मटार घेतलेला आहे, पाव वाटी गाजर, पाव वाटी शिमला मिर्च आणि एक मोठा बटाटा घेतलेला आहे. तर सगळ्या भाज्या धुवून कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका कुकरमध्ये एक चमचा एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल इथे चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला काळी मिरीची पूड घालायची आहे. तर काळी मिरीची पूड घातल्यानंतर ज्या भाज्या आहेत ते आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. सगळ्या भाज्या घालायच्या आणि तेलामध्ये या सगळ्या भाज्या आपल्याला मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट होणारी कृती आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या भाज्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. हवं तर कलर चांगला येण्यासाठी तुम्ही बीट घालू शकता, पण त्याची इथे मला काही गरज वाटत नाही. त्यामुळे आता एक थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं असं एक मिनिटभर तेलामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एक मिनिटभर मी या भाज्या परतून घेते. तर चांगल्या अशा या भाज्या परतून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं आहे. तर जे फुलपात्र असतं त्याने मी इथे दोन वाटी पाणी घालते. त्यानंतर आता याला झाकण लावायचं आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला एक तीन ते चार शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत आणि चांगल्या अशा या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता याला झाकण लावते. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे आणि आपल्याला तीन ते चार शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. तर इथे चौथी शीट झालेली आहे आणि आपला कुकर देखील थंड झालेला आहे. आणि आता या ज्या भाज्या आहेत त्या स्मॅशरने चांगल्या अशा स्मॅश करून घ्यायच्या आहेत आणि भाज्या आपल्या चांगल्या अशा शिजलेल्या आहेत आणि पाण्याचं प्रमाण देखील व्यवस्थित आहे, त्यामुळे अगदी एक दोन मिनिटांमध्ये आपल्याला चांगल्या अशा ह्या भाज्या स्मॅश होऊन निघतात. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एक कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये दोन मोठे चमचे इथे मी बटर वापरलेलं आहे. तर थोडंसं तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, आणखीन दोन मोठे चमचे. तर इथे मी दोन मोठे चमचे आणखीन तेल वापरलं आहे. यामध्येच घालायचं आहे पाव चमचा जिरे. जिरे चांगले असे तडतडले की यामध्ये चार मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत.
कांदा भरपूर घातला की छान चव येते. तर आता हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकासा लालसर होईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. यामध्येच हलकंसं मीठ घालूयात, म्हणजे कांदा लवकर शिजला जाईल. तुम्ही बॅचलर असाल किंवा नवशिके असाल, अगदी डोळे झाकून ही रेसिपी ट्राय करा, एकदम व्यवस्थित तयार होते. तर अशा पद्धतीने ते हलकासा लालसर कलर आलेला आहे. या स्टेजवर घालायचा आहे एक मोठा टमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. मध्यम आकाराचे असतील तर तुम्ही दोन टमॅटो बारीक चिरून घेऊ शकता. तर हे देखील आपल्याला मऊ पडेपर्यंत चांगले असे भाजून घ्यायचे आहेत आणि जास्त भांड्यांचा पसारा होत नाही. एक कुकर आणि ज्यामध्ये फोडणी घालणार ते एक भांडं, एवढंच आपल्याला भांडे लागतात. तर त्यानंतर घालायचं आहे दोन चमचे पावभाजी मसाला, पाव चमचा हळद आणि ते दीड चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे. हे तिखट रंगाला देखील आहे आणि तिखट देखील आहे, त्यानुसार इथे मी वापरलेलं आहे. चांगलं असं परतून घेतल्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे हलकंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर स्मॅश करून होतं. तर हलकंसं आता या मिश्रणाला तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता या स्टेजवर जे आपण स्मॅश करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर यामध्ये एक मी दोन वाटी पाणी वापरलेलं आहे, एवढंच पाणी मी वापरलेलं आहे. तर कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी आवडेल पावभाजीची त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. हलकीशी घट्टसर किंवा हलकीशी सैलसर ठेवायची असेल त्यानुसार पाणी वाढवू शकता. तर आता दोन वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे आणि चांगलं असं मिक्सअप करून घ्यायचं. आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि एक सात ते आठ मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे मीडियम गॅसवर. तर सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपली पावभाजी शिजून झालेली आहे. तर एक जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात किंवा एक सात आठ मिनटं लागतात. मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे, नाहीतर मग खाली लागण्याची शक्यता असते. मस्त असा घमघमाट सुटलेला आहे की काही विचारूच नका. तर इथे आपली मस्त चमचमीत पावभाजी तयार झालेली आहे. तव्यावर हलकंसं बटर टाकून हलकीशी भाजी लावून मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजलेला हा पाव आणि त्यासोबत ही चमचमीत पावभाजी आणि बाहेर पडलेली अशी कुडकुडीत थंडी, मस्त बेत लागतो. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि ठेलेवाल्यापेक्षाही भारी अशी ही पावभाजी तयार होते. कमीत कमी साहित्यात तयार होते, कमीत कमी भांडी वापरून तयार होते आणि दिलेल्या साहित्यातून चार ते पाच लोकांसाठी ही पावभाजी आरामात तयार होते. आणि एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने जर बनवली तर पुन्हा पुन्हा हीच पद्धत वापराल, गॅरंटी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा चमचमीत आणि गोड रेसिपीज.